माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोक काही ना काही सांगतात. परवा तर तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल, साहेबांनी तर एक भाषण करताना बारामतीत सांगितलं, माझी मुदत संपल्यानंतर मी बाजूला होणार आहे, असं त्यांनीच सांगितलं. मी व्हा म्हणून लिहिलं नाहीये. त्याच्यामुळं साहेब तिथनं बाजूला झाले, ते त्याच्यामध्ये राजकारणामध्ये थोडेसे दूर राहिले तर काम कोण करणार? हाच पठ्ठ्या काम करणार, दुसऱ्याचा घास नाही घास. तिथं मी सांगतो आपलं नाणं खणखणीत आहे, आम्ही अजून दहा वर्ष काम करू शकतो. ही तर पठ्ठ्या अजून वीस वर्ष काम करत. आणि ही पण म्हणतो मी तरुण आहे, तरुण आहे. तू तरुण नको म्हणून, मी मधल्या वयाचा आहे, मधल्या वयाचा. तरुण म्हणल्यानंतर आमच्या पुढं तरुण बांड येत आहे आणि तू तर पार आता चौशाच्या पुढे गेलाय. म्हणजे आपण पाहिलं ना का दुसरा चौसा लागला लागला, तशा पद्धतीनं गमतीचा भाग जाऊ द्या. आपण शेतकरी आहे, त्याच्यामुळे साधारण आपण ती भाषा वापरतो, नाहीतर पुन्हा विरोधक म्हणतील बघा बैलाची उपमा दिली, कसा अपमान चालवलाय, श्रीमंत अपमान नाही चालवला. हे लक्षात घ्यायचं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.